शिवलिंग आम्ही चोरी केले.
चल घेऊन चल, घेऊन चल, चल चल चल. सुरेंद्र पाटील दादा. मित्रांनो, कसे I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आजचा दिवस तिसरा, तर आम्ही आज निघालेलो आहोत. बघू शकता, सगळं खाली झालेलं आहे.
दीदी, दरवाजा लाव.
सुरेंद्र पाटील दादा. बारको कोण होता तू? आता कोण बनलेला तू?
सुरेंद्र पाटील.
झारा बिरा हलता तोच वाटते.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो मांढरदेव देवस्थान. इथे मांढरा देवी काळूबाईच्या नावानं चांगलं ते बघ ना, काळूबाईच्या नावानं चांगलं मांढर देवस्थान.
तर गाईज, इथं वानर आले आहे गाईज.
वारा आवरा सुटले हो गाईज.
वारा आणि वानर दोन्ही आहे, फक्त थोडा वरचा डिफरंट. या हवा एक मोठी आहे, तो वानर एकदम माणूस सारखा आहे. तर आता गाईज चला गाईज,
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो
यायला
मांढराची काळूबाई. चपला नव्हते जायला पाहिजे होते काळूबाईच्या नावानं.
आपली माणसं मागे राहिले ना, नाके तोडत. तर गाईज, आता
बोल, आम्ही लाईनीत लागलेलो आहोत.
आलेलो गाईज.
लवकरात लवकर आता दर्शन होणार आहे आमचं.
तर गाईज, तर आता तुम्हाला तीन दरवाजे दाखवतो, बघू शकता तीन.
भार्गव, काय बोलशील? हा, एक दरवाजा, दोन दरवाजा, तीन दरवाजा झाला. बोल आता.
तर आता लाईनी लागलोय आणि ती भट्टी दाखव एकदा,
भट्टी नाही रे, ते होम आहे, होम.
आणि ती घंटी बी दाखव एक, एवढी मोठी आहे.
हा, बोल आता,
तर आता ही लाईन मध्ये लागलाय, लाईन दाखव किती आहे मोठी.
बोल आता.
तर आता हे झाड नाव काय मम्मी?
झाड.
हा झाड एवढं मोठं. आता तर गाईज,
ए माकडा, इथे ये ना.
तर इथं वानर आलेले.
असं इथे ये. हा, इथून बोल.
तर आता पाया पडतो.
पाय पड.
घुमली आधी चोरी आली.
हल्दी कुंकू यो जीवन. तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे, खूप छान मस्त, गर्दी पण नव्हती. आणि इथे नाही जोगवा देत वगैरे.
तर गाईज आता
आमचं दर्शन झालेलं आहे खूप छान. आणि भार्गव बाळा काय बोलशील, कसं झालं दर्शन?
भारी होतं, पण तो होती, पण तो काका होता ना, तो फटाफट फटाफट करायला बोलवत होतो.
गर्दी होती का नव्हती? थोडीशी होती.
तर आता आपण अजून एक मंदिराला
गोंजी बाबा. मित्रांनो नेक्स्ट ट्रिप आहे जेजुरी. असू का? चल.
त्यांची देवी
एलकोट एलकोट सदानंदाचा.
कोणती
तर इथे जेवण करायला थांबलेलो आहोत.
मोबाईल दे ना ग, बैलगाडी.
संतोष प्युअर व्हेज.
तर गाईज म्हणाला, तर गाईज एक डिश आहे, त्याचं नाव पनीर सुलतानी आहे.
मग काय झालं?
मग आता याला हसायला येते, पनीरला सुलतानी आली. सुलतान पिक्चर बघलाय का असेल? सुलतान पिक्चर बघला, सुलतान पिक्चर बघला असेल. त्याच्यामध्ये पण आणि पनीर सुलतानी सांगत होती.
भार्गव बोल.
तर गाईज आता आपण पनीर सुलतानी खातोय, रोटी खातोय. आता तीन थाळ्या मागवले.
एक तास लागेल पटकन.
थाळी दाखवू, थाली तीन थाळ्या दाखव. तर गाईज आता खाल्ल्यानंतर आम्ही भेटू. बोलू ना. तर गाईज आता जेवण झालं आहे. तर चार कोण, एक भावी दादाला, एक दीदीला,
एक पाचला एक म्हणा तुला. हा अजून
एक तुला, एक तुझे. ए, ले. ए, पटली. तर गाईज आता आईस्क्रीम खातोय.
तर इथे गाडी पार्किंगला लावलेली आहे. भार्गव, कुठे आलो आपण?
आपण जेजुरी आलो.
कशाला?
दर्शन घ्यायला.
चिटकते का ना पहिला बोल ना.
माझ्याबरोबर काय झालं सांगतो आधी.
काय सांग?
तू सांग ना, तू सांग.
मी नाही सांगत तुझा ते पादरा पुदरा पादरा पुदरा मी नाही सांगत. भार्गव, कुठे बसलो?
आता कुठं शिड्या एंट्री बसले.
पायऱ्यांजवळ बसलेलो आहोत.
पायऱ्यांचा बसला. तर काय करतो आपण आईबा.
तुझा साहेब.
तर
येलकोट येलकोट सदानंदाचा.
दाखव मला, मला दाखव ना.
येलकोट येलकोट सदानंदाचा. जय मल्हार. येलकोट.
तर काय करता, लाईन आहे ना, दाखव लाईन किती खतर लाईन दाखव लाईन.
हे बघा, इथं 10चा शिक्का आहे.
सकाळच्या उठल्यावर समजा लागला पाय दुखतात.
येलकोट येलकोट सदानंदाचा. जय मल्हार. येलकोट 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 सदानंदाचा. भार्गव भाई, आता
तू भेट फक्त आता. तू भेट.
अरे चांगला असते, देवाचा प्रसाद असतो. पार्थ, ए भार्गव, भार्गव, चल घेऊन चल, घेऊन चल, चल चल चल.
घेऊ तरी कोण. तर काय आता आपण काहीतरी घ्यायला आलोय, म्हणजे खरेदी.
आता परत ती बिरदूर नको, दिरबुर.
हॅलो, आता आम्ही चाललोय, बघू शकतो गाडी दाखवू, गाडीमध्ये चाललोय.
घे ऑफर मध्ये चालू आहे.
आणि यो घेतलाय, माझी दोन वस्तू हरवली आहे, चष्मा आणि हा दुर्बीन.
दुर्बीन दुर्बीन.
आता मंच भेटले याच्यामध्ये.
हरवली नाही, तू ठेवून आलास.
आणि अजून एक शिवलिंग आम्ही चोरी केले
शिवलिंग. कोणी?
मेनी चुपचाप.
बाबा, चोर कुठचा.
असं एक दुकान होती,
देव चोरला.
ते दुकान.